प्रॉब्लेम झालेला आहे. एक वेळा मशीन, नवीन मशीन चेंज केली आणि आता दुसरी मशीन पण आता चेंज करणार आहे. त्यासाठी जवळजवळ एक तास आमचा वाया गेला. इथे बरेच अ, ज्येष्ठ नागरिक पण आहेत, जे लेडीज आहेत आणि माता भगिनी जे कोणी असतील त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. बरेच अ, दोन तीन लेडीज इथे खा खुर्चीमध्ये बसलेले पण कंटाळून कंटाळून. आणि आता जवळजवळ आता ते बोलतात मशीन येणार आहे, अधिकारी बोलतात मशीन येणार आहे. अजून एक दोन तास झाले, मशीन आलीच नाही अजून. त्यामुळे तो थोडा टाइम हा थोडा टाइम लागेल बोलले, तर एक तास आम्ही थांबलो जवळजवळ.
वाढवून
आता बरो- भरपूर वेळ झाला आम्हाला.
तो वाढवून देण्यात.
आता कधी वाढून देतात काय म्हणजे टाइम, ते बोलत मशीन येते, अर्ध्या रस्त्यामध्ये आले मशीन असं म्हणून दोन तास झालेले आहे.
नमस्कार, मी Bhalchandra Gaikwad, B B G news चोवीस तास कर्जतमध्ये आपले सहर्ष स्वागत. आत्ताच आपण बघितल्याप्रमाणे अशा किरकोळ अपवाद वगळता कर्जत नगर परिषदेची निवडणूक अतिशय व्यवस्थित पार पडलेली आपल्याला दिसून येत आहे. तसेच या निवडणुकीसाठी पोलीस बंदोबस्त देखील चोख असलेला आपल्याला या ठिकाणी दिसून आलेला आहे. या संपूर्ण प्रभागामध्ये मतदारांची संख्या एकोणतीस हजार नऊशे सत्तावन्न होती. त्यापैकी एकवीस हजार सहाशे ऐंशी मतदारांनी आपला हक्क या ठिकाणी बजावलेला दिसून आपल्याला दिसून येत आहे. म्हणजेच साधारणपणे बहात्तर पूर्णांक सदतीस टक्के इतके मतदान हे कर्जत नगर परिषदेमध्ये झालेलं आहे. धन्यवाद.